मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026 जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने हँडल करायची असेल किंवा ही परीक्षा टॅकल करायची असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी वापराव्या लागतील. आणि यामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओपासून एक स्ट्रॅटेजी सुरू केली होती, ज्याच्यामध्ये बोर्ड परीक्षेला आत्तापर्यंत कोणते प्रश्न येऊन गेले, ज्याला आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन असं म्हणतो, त्यावरती फोकस केला होता. आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येत होतं की कोणत्या प्रश्नांवरती बोर्ड खूप जास्त भर देतं आणि कोणत्या प्रकरणांवरती भर देतं. याच्यामुळं आपल्याला अभ्यास करायला एक मार्ग सापडतो आणि त्याचा वापर जर आपण केला तर नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेत याची मदत होईल. चला तर मग इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आपण प्रिव्हियस इयरच्या संदर्भात विचारात घेऊयात, ज्याच्यामुळं अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. त्याचबरोबर चांगले गुण देखील ह्या विषयात मिळू शकतात. यापूर्वीचा व्हिडिओ प्रश्न क्रमांक 6 सविस्तर उत्तरांवरती होता. आज आपण प्रश्न क्रमांक 4 खालील विधानांशी सहमत आहात किंवा नाही सकारण स्पष्ट करा या प्रश्नावरती तयार केलेला आहे. आत्तापर्यंत बोर्डाच्या ऑक्टोबर 2021 ते 2 जुलै 2025पर्यंत जेवढ्या काही परीक्षा झाल्यात त्याच्यातले हे प्रश्न म्हणजे प्रत्यक्ष बोर्डाने कोणते प्रश्न विचारले हे आपल्याला ह्या ठिकाणी दिसतात. त्याचा आधार घेऊन आपण समजून घेऊयात की यामध्ये कोणते प्रश्न विचारले जातात आणि कोणत्या पाठावरचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे आपल्याला तशा पद्धतीची तयारी फेब्रुवारी 2026साठी करता येईल. हा मित्रांनो, पहिला प्रश्न होता पुरवठ्याच्या सिद्धांताला अपवाद नाहीत, म्हणजे चौथ्या प्रकरणावरती प्रश्न आहे. स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. पहिल्या प्रकरणावरती प्रश्न आहे. किंमत निर्देशांक हा निर्देशांकाचा एकमेव प्रकार आहे. निर्देशांकाचं प्रकरण आहे सहावं प्रकरण. भारतीय रिझर्व्ह बँकेची अनेक कार्य आहेत. सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. आता एवढे जे प्रश्न आपण पाहतोय ते नेक्स्ट परीक्षांमध्ये असेच रिपीट होतात का हेही आपल्या लक्षात येऊन जाईल. चला तर मग पाहूयात पुढचे एक्झाम. या एक्झाममध्ये पहा, व्यक्तीची प्रत्येक इच्छा मागणी असते. दुसरा प्रश्न होता किंमत व पुरवठा यांच्यामध्ये समसंबंध असतो. तिसरा प्रश्न आहे व्यापारी बँका अनेक कार्य पार पाडतात. चौथा प्रश्न आहे निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार करता येतो. आणि पाचवा होता जास्त लवचिक मागणी वक्र तीव्र उताराचा असतो. तर अशा प्रकारचे हे प्रश्न ह्या ठिकाणी विचारलेले दिसत आहेत.
यानंतर नेक्स्ट पुढची एक्झाम, यामध्ये घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला कोणते अपवाद नाहीत. दुसरा प्रश्न, श्रमाचा पुरवठा वक्र मागे वळणार असतो. तिसरा आहे, पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेत वस्तूंची किंमत मागणी व पुरवठ्याच्या संतुलनावरून ठरते. चौथा प्रश्न आहे, भारतात भांडवली बाजार महत्त्वाची भूमिका पार पाडतात. आणि पाचवा प्रश्न, व्यवहार तोल आणि व्यापार तोल या दोन्ही संकल्पना सारख्याच आहेत. तर आत्तापर्यंत 3 आपण प्रश्नपत्रिका पाहिल्या, पण यामध्ये वेगवेगळ्या टाईपमधले प्रश्न आपल्याला दिसलेले आहेत. परंतु हे प्रकरणं काही फारसे बदलले नाहीत, त्याच त्याच प्रकरणांवरती प्रश्न आहे. म्हणजे बाजाराच्या प्रकरणावर प्रश्न आहे, पुरवठ्याच्या प्रकरणावरती प्रश्न आहे, भांडवल बाजार याच्यावरती प्रश्न आहे आणि एक निर्देशांकाच्या याच्यावरती आपल्याला प्रश्न रिपीट होताना दिसत आहेत. तर पहा, पुन्हा एकदा पुरवठ्याच्या प्रकरणावरती पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाही प्रश्न दिसतोय. व्यवहार तोल व्यापार तोल हाही प्रश्न आत्ताच याच्या आधी आपण पाहिला होता, वेगवेगळ्या संकल्पना आहेत. निर्देशांकाच्या प्रकरणावरती मी म्हटलं की प्रश्न विचारला जातो. निर्देशांक आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे असतात. चौथा आहे, राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही प्रकारच्या तात्विक अडचणी येत नाही. हा प्रश्न दीर्घोत्तरीमध्ये पण पाहिला आपण, तिकडे विचारला जातो आणि इकडेही विचारला जातो. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. पहिल्या प्रकरणावरती प्रश्न आहे. नेक्स्ट पुढचे प्रश्नपत्रिका पहा. घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताला अनेक गृहीतांवरती आधारित आहे. त्यानंतर निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत. निर्देशांकाचा प्रश्न आपल्याला दिसतोय. पुरवठ्यावरती परत प्रश्न आहे, पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे खाली येणार असतो. देशाच्या आर्थिक विकासात विदेशी व्यापाराची महत्त्वाची भूमिका आहे. विदेश व्यापार, व्यापार तोल, व्यवहार तोल ह्या संकल्पना असलेलं प्रकरण 10 त्याच्यावर प्रश्न दिसत आहेत. सरकारला शुल्क, दंड व दंडात्मक रकमा यांपासून मोठ्या प्रमाणावरती महसूल मिळतो. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहेत, मागील 75 वर्षाच्या कालावधीत भारताच्या विदेशी व्यापाराच्या रचनेत व दिशेत पूर्णतः बदल झालेले आहेत. म्हणजे हे 10वं प्रकरण रिपीट होतं ह्या ठिकाणी. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळं आहे, पहिलं प्रकरण आहे. हाही प्रश्न रिपीट झालेला आहे. किंमत करता हे मक्तेदार बाजारपेठेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. बाजाराच्या प्रकरणावरती प्रश्न पडत आहेत. करेतर उत्पन्नाचे स्रोत अनेक स्रोत आहेत.
हेही प्रकरण सार्वजनिक वित्त व्यवहारांचं आहे आणि निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत. पुन्हा निर्देशांकाचं प्रकरण ह्या ठिकाणी विचारलं गेलेलं दिसतंय. म्हणजे रिपिटेशन प्रकरणांचं आहे, प्रश्न मात्र वेगवेगळे दिसत आहेत. काही हरकत नाही, काही ठराविक प्रश्न आहेत की जे रिपीटली पण विचारलेले आहेत. असंख्य ग्राहक, असंख्य विक्रेते हे पूर्ण स्पर्धेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. परत बाजाराच्या प्रकरणावरती प्रश्न, नाणे बाजार, भांडवल बाजार जे प्रकरण आहे त्याच्यावर नाणे बाजाराची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आर्थिक कल्याणाचे सिद्धांत याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. पहिलं प्रकरण याच्यावरती प्रश्न रिपीट झाला आहे पहा. पुरवठ्याचं प्रकरण परत आलं, डावीकडून उजवीकडे वर जाणारा पुरवठा वक्र आहे. निर्देशांक रिपीट झाला आहे, निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार होतो. प्रश्न वेगळे आहेत पण प्रकरण तीच आहे. हे तुम्हाला अंदाज येऊन जाईल की कोणत्या प्रकरणांचा या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा आहे, खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा नाही ते सकारण स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे त्यामध्ये मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा असतो. निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाही, रिपीट परत प्रश्न आहेत. मागणीची लवचिकता अनेक घटकांवरती अवलंबून आहे. पुरवठ्याचा पण नियम चे अपवाद या ठिकाणी विचारले, परत पुरवठ्याचं प्रकरण दिसतंय. भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो, हेही प्रकरण रिपीट होतं आहे. एक दोन प्रकरणं चेंज होऊन परत परत रिपीट तेच प्रकरणं आपल्याला या ठिकाणी विचारलेले पाहायला मिळतात. आणि ही पुन्हा एकदा शेवटची प्रश्नपत्रिका आहे. घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताला कोणत्याही प्रकारचे अपवाद नाही किंवा कोणतेही खरे अपवाद नाहीत. घटती सीमांत उपयोगितेवरती पण प्रश्न रिपीटली ह्या ठिकाणी दिसून येत आहेत. दुसरं आहे, मक्तेदारीयुक्त स्पर्धेची अनेक वैशिष्ट्य आहेत, बाजाराचं प्रकरण. तिसरं आहे, निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाही, प्रश्नही रिपीट झाला आहे आणि प्रकरणही रिपीट होते. त्यानंतर भारतातील नाणे बाजारात महत्त्वाची भूमिका बजावतो, हाही प्रश्न पुन्हा नाणे बाजार, भांडवल बाजारावरचा रिपीट होत आहेत. आणि व्यवहार तोल आणि व्यापार तोल ह्या दोन वेगळ्या संकल्पना आहे, हाही प्रश्न रिपीट झाला आहे. म्हणजे ह्या वर्षी तर सगळेच प्रश्न रिपीट आलेले आहेत जे पूर्वी विचारले गेलेले होते. तर अशा प्रकारे एकंदरीत आपल्याला ही प्रकरणं विचारात घेता येतात. मित्रांनो, यानंतर आपण क्वेश्चन नंबर 3 थोडक्यात उत्तरे द्या यावरती देखील अशाच पद्धतीने बोर्डाला विचारलेले प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी हा जो सहमतचा प्रश्न आपण विचारात घेतला तर त्याच्या आधारे समजून घ्या की कशा पद्धतीचे प्रश्न, कोणत्या प्रकरणावरचे प्रश्न आहेत, त्यांचा अभ्यास आपल्याला करता येईल. म्हणजे मक्तेदारीचा प्रकरणाचा अभ्यास जो बाजाराच्या प्रकारामध्ये आहे त्याचा अभ्यास करणं बाजाराच्या प्रकाराचं गरजेचं आहे, त्याच्यातले प्रश्न पाहून घ्या. निर्देशांकाचं प्रकरण रिपीट होतं, त्याचेही प्रश्न पाहून घ्या. प्रकरण 1 त्याच्यावरचेही प्रश्न रिपीट होत आहेत, तेही तुम्हाला पाहावे लागतील. त्यानंतर घटत्या सीमांतोपयोगितेचा सिद्धांत, त्याच्या संदर्भातलेही प्रकरणातले प्रश्न रिपीट झालेले आहेत. पुरवठ्याचं एक प्रकरण आहे, ते रिपीट विचारलं गेलेलं आहे खूप वेळा. त्यानंतर प्रकरण 10वं विदेश व्यापार, याचाही प्रश्न 3 ते 4 वेळा विचारलेले आहेत. आणि 1, 2, 3 वेळा नाणेबाजार आणि नाणेबाजार नाही विचारला तर मग सार्वजनिक वित्त व्यवहार हे प्रकरणं दिसत आहेत. तर या प्रकरणांवरचे प्रश्न तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे, तर तुम्हाला ह्या प्रश्नाची तयारी चांगल्या पद्धतीने करता येईल. चला तर मग आपल्या सर्वांना लक्षात आलं असेल की कशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले गेले. आजचा व्हिडिओ मित्रांनो या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर या संदर्भात आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.